श्री स्वामी समर्थ सर्वांना. चैत्र अमावस्येला काय करावे आणि काय करू नये? तर चैत्र अमावस्येला काय करावे? तर बघा, प्रत्येक अमावस्येप्रमाणे चैत्र अमावस्येला या दिवशी पितरांना त्यांच्या मुक्तीसाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पूजन आणि पिंडदान करावे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे या दिवशी पितरांच्या मुक्तीसाठी उपवास व्रतसुद्धा केले जाते. पितरांचे श्राद्ध केल्यानंतर ब्राह्मणांना भोजन करावे व त्यांना प्रसन्न करावे. कोणत्याही पवित्र ठिकाणी तसेच नदी, जलाशय किंवा एखाद्या कुंडात स्नान केल्याने सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. अर्घ्य दिल्यानंतरच तर्पण करावे आणि अन्नदान करावे. या दिवशी गोरगरिबांना यथाशक्ती अन्न, वस्त्र, सोने, गाय जे शक्य होईल त्याचे दान करावे आणि दक्षिणा द्यावी. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा आणि शनिदेवाला फुले, काळे तीळ, मोहरीचे तेल तर्पण करावे. चैत्र अमावस्येला आता पाहूया काय करू नये. तर या दिवशी कुठल्याच प्रकारचे व्यसन करू नये. या दिवशी मांसाहार, मद्यप्राशन, वाईट कामे करू नयेत. असे म्हणतात की या दिवशी पितर जास्त सक्रिय असतात. वाईट कामे किंवा नकारात्मक विचारांपासून दूर राहावे. चैत्र अमावस्येच्या दिवशी कुणाच्या घरी भोजन करू नये. चैत्र अमावस्येच्या दिवशी राग, हिंसा आणि असेही काहीही अनैतिक कार्य करू नयेत. तर आपण ही माहिती पाहिली. तुम्हाला जर कशी वाटली ती मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.